पण त्या वादग्रस्त ओळी वाचल्यानंतर माझ्या तळपायाची आग मस्तकातच गेली, कारण तो मजकूरच भयानक असा वादग्रस्त होता. माझ्या अभिनयामुळे शाहू महाराजांच्या कार्याचा प्रसार झाल्याचे अहंकारी वक्तव्य या नाटकी नटानं केलंय. शहाजी राजांनी पुण्याच्या जहागीरदारीसाठी दादोजी कोंडदेव यांची नियुक्ती केली होती, म्हणजे तो कारभार पाहण्यासाठी. शहाजी महाराजांचा कारभारी एवढीच दादोजी कोंडदेव यांची भूमिका होती. मात्र पुरंदरे यांनी शिवाजी महाराजांचं चरित्र लिहिताना दादोजी कोंडदेव यांना इतिहासात न घडलेले श्रेय सुद्धा देऊन टाकलेलं आहे. म्हणजे केवळ आपले ज्ञाती बांधव आहेत, आपले पूर्वज हे ज्ञाती आपल्या समाजाचे आहेत म्हणून दादोजी कोंडदेव यांना अनेक प्रकारचे श्रेय दिलेले आहेत. तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा कसा ढोंगी आहे आणि त्यांच्या ढोंगी कार्यपद्धतीची चिरफाड करणारे मनूचा मासा आणि कंसात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. गेल्या पंधरवड्यापासून महाराष्ट्रात किंबहुना देशभरामध्ये एका विषयाचं मोठं वादळ उठलंय. तो विषय म्हणजे शिवरायांची बदनामी. ही बदनामी केली rahul solapurkar नावाच्या अभिनेत्यानं. मी या ठिकाणी अभिनेता या शब्दावर जाणीवपूर्वक जोर दिलाय. याचं कारण असं की rahul solapurkar हे महाशय इतिहासतज्ञ नाहीत, ते इतिहासाचे अभ्यासक नाहीत किंवा ऐतिहासिक विषयांशी त्यांचा फारसा संबंध सुद्धा नाही. एक फुटकळ अभिनेता म्हणून त्यांची महाराष्ट्राला ओळख आहे. ब्लॅक अँड व्हाईट टीव्हीच्या जमान्यात साधारण पंचवीस वर्षांपूर्वी आम्ही दूरदर्शनवर कुठल्या तरी एका चित्रपटात त्यांचा टकलू हैवान हा खलनायकी अवतार पाहिला होता. त्या पलीकडे आम्हास त्यांचा कुठलाही अभिनय ठाऊक नाही. सोलापूरकर अलीकडे फारच वाचा वाचा बोलू लागलेत. असंच वाचा वाचा बोलताना त्यांनी दोन वेगवेगळ्या यूट्यूब चॅनल्सवर मुलाखती दिल्याचे आमच्या पाहण्यात आलं. एका मुलाखतीत शिवाजी महाराजांनी आग्र्याहून निसटताना लाच दिल्याचे अकलेचे तारे या नाटकी माणसाने, म्हणजे कोणी तर सोलापूरकर यांनी तोडले आहेत. दुसऱ्या मुलाखतीत त्यांनी डॉक्टर babasaheb ambedkar यांना ब्राह्मण ठरवून टाकले. याच मुलाखतीत आपण शाहू महाराजांचा अभिनय केल्याचे त्यांनी मोठ्या अभिमानाने सांगितले आहे. शाहू महाराजांचा अभिनय करण्याची rahul solapurkar यांना संधी मिळाली याचा त्यांना अभिमान असेल तर ती चांगलीच बाब आहे, पण त्यात त्याने बरेच अकलेचे तारे तोडले आहेत. माझ्या अभिनयामुळे शाहू महाराजांच्या कार्याचा प्रसार झाल्याचे अहंकारी वक्तव्य या नाटकी नटानं केलंय. वास्तवात मी स्वतः सोलापूरकर यांचा अभिनय असलेल्या शाहू महाराजांच्या मालिकेचा एक सुद्धा एपिसोड पाहिलेला नाही. ही मालिका पाहावी असे मला कधीही आज तागायत वाटलेलं नाही. तरीही शाहू महाराजांचं प्रचंड मोठं कार्य मला मलाच काय सगळ्या शाहूप्रेमी सगळ्या महाराष्ट्रातील जनतेला ठाऊक आहे. आता मला हे माहीत असण्याचं कारण म्हणजे अनेकांची भाषणं ऐकलेली आहेत आणि त्याच्यापेक्षा सर्वात मोठी गोष्ट म्हणजे डॉक्टर जयसिंगराव पवार यांच्यासारख्या थोर इतिहास संशोधकांनी बरीच पुस्तकं लिहिलेली आहेत आणि अशी अनेक पुस्तकं आम्ही स्वतः वाचलेली आहेत. डॉक्टर पवार यांच्यासारख्या विद्वान लोकांची पुस्तकं वाचल्यानंतर सोलापूरकर सारख्या फुटकळ अभिनेत्याच्या नाटकीपणाचा अभिनय पाहण्याची आम्हास बिलकुल गरज वाटत नाही. राहुल सोलापूरकरांमध्ये नाटकीपणाचे व बोलघेवडेपणाचे उत्तम व प्रभावी असे गुण आहेत. या दोन गुणांचा पुरेपूर वापर करताना ते स्वतःची सतत टिमकी वाजवतात. फुटकळ नट असूनही एखाद्या विचारवंत व इतिहास तज्ज्ञांचा आव आणून अक्कल नसलेले विषय मोठे करून सांगतात. दुसरी लोक म्हणजे सामान्य लोक किंवा त्यांच्या त्यांचं ज्यांच्यावर प्रेम आहे ते पुरोगामी लोक कशी मूर्ख आहेत, दुसऱ्या लोकांना कशी अक्कल नाही, दुसऱ्या लोकांना कसा इतिहास ठाऊक नाही आणि मलाच हे सगळं कसं माहीत, याचं ते ज्ञान पाजळत असतात. म्हणजे त्या दोन व्हिडिओमध्ये मी जे बघितलं तर तशा पद्धतीचा त्यांचा सूर आहे. आता बघा की स्वतः rahul solapurkar अभिन अभिमानाने मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित असल्याचं सांगतात आणि संघाच्या अनेक वेगवेगळ्या कमिट्यांवर असल्याचंही त्यांनी एका व्हिडिओत सांगितलंय. तर या व्हिडिओतील मूळ मुद्द्यांकडे जाण्यापूर्वी मी प्रेक्षकांना काहीतरी माहिती द्यायची आहे मला. तर काय आहे की राहुल सोलापूरकरांनी shivaji maharaj, डॉक्टर babasaheb ambedkar, Mahatma phule, shahu Maharaj यांच्याविषयी मुक्ताफळे उधळवण्याचा कार्यक्रम महिनाभरापासून राबवलाय. तुम्ही सगळेजण बघताय. नेमक्या याच काळात योगायोगाने, म्हणजे हा योगायोग आहे की माझ्या वाचनात बरीचशी पुस्तकं आली होती, म्हणजे मी ती घरी घेऊन गेलो होतो आणि ती म्हणजे हा ज्यावेळी शिवाजी महाराजांविषयी काहीतरी बरळत होता हा मनुष्य, त्यावेळी मी काही चांगली पुस्तकं वाचत होतो. तर ही पुस्तकं कशी आहेत, म्हणजे बरीच पुस्तकं आहेत, त्यातल्या काही पुस्तकांचा मी तुम्हाला माहिती देतो. तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा कसा ढोंगी आहे आणि त्यांच्या ढोंगी कार्यपद्धतीची चिरफाड करणारे मनूचा मासा आणि कंसात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे पुस्तक मी वाचलं. हे पुस्तक एकोणीसशे सत्याऐंशी साली प्रसिद्ध झालेलं आहे. म्हणजे याच्याकडे तुम्ही लक्ष लक्ष द्या आणि ते जे लेखक आहेत ते हयात नाहीत. तर त्या पुस्तकात काय म्हटलंय तर केशव हेडगेवार, गोळवलकर गुरुजी, देवरस हे जे म्हणजे एकोणीसशे सत्याऐंशी पर्यंत जे झालेले सरसंघ चालक हो आहेत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेपासूनचे, म्हणजे त्याच्यामध्ये र राजेंद्र सिंग सुद्धा आले, रज्जूभैया बहुधा त्यांना म्हणायचे. तर या चार पाच सरसंघ चालकांच्या कार्यकाळाचा तपशीलवार लेखाजोखा या पुस्तकात मांडलेला आहे. देशाच्या इतिहासात संघाचे कुठेही मोठे असं बिलकुल योगदान नाही. इतिहासाच्या नावाखाली दंतकथा, भाकडकथा लोकांना सांगायच्या आणि ते विष लोकांच्या डोक्यात पेरायचे. ब्राह्मणी वर्चस्ववाद कायम ठेवण्यासाठी सामान्य जनतेला झुलवत ठेवायचं हे संघाचं ठळक व महत्त्वाचं कार्य आहे. संघानं किती खळबळजनक व संतापजनक प्रकार एकोणीसशे सत्याऐंशी पर्यंत केलेले आहेत याचा विस्तृत लेखाजोखा या पुस्तकात घेण्यात आलेला आहे. या पुस्तकासंदर्भातील आणखी पाच सहा स्वतंत्र व्हिडिओ तयार होतील बरं का, परंतु ह्या पुस्तकाचा इथं विषय नसल्यामुळे मी फार त्या तपशिलात जात नाही. परंतु मला इथं सांगायचं आहे की संघ किती डेंजर आहे हे या पुस्तकात लेखकाने सांगितलेलं आहे आणि ते पुस्तकाचं मी तुम्हाला कव्हर पेजही व्हिडिओमध्ये दाखवतो, तेही तुम्ही बघा. तर आता आपण पुढं वळूयात. दुसरं पुस्तक मी वाचलं ते थोर विचारवंत डॉक्टर a.h..salunkhe यांचं. या पुस्तकाचं नाव आहे पुरंदरेंची इतिहासद्रोही बखर. babasaheb purandare यांनी shivaji maharaj यांच्या कर्तृत्वाचे श्रेय रामदास स्वामी, दादोजी कोंडदेव यांच्या माती खपवताना इतिहासात न घडलेल्या दंतकथा, भाकडकथा या बहुजन व मराठी लोकांच्या डोक्यात कशा घुसवल्या आहेत याचा समाचार साळुंके यांनी या पुस्तकात घेतलाय. म्हणजे प्रत्येक शिवप्रेमी व्यक्तीने हे पुस्तक वाचलं पाहिजे. या पुस्तकात काय म्हटलंय की यादव काळ असो, मुघल साम्राज्य असो, निजामशाही असो, कुतुबशाही असो, म्हणजे ह्या कुठल्याही शाह्या असोत, म्हणजे हा जो राजवटींचा जो काळ आहे या काळात उच्च पदांवरील ब्राह्मण मंडळींनी कितीही खलनायकी प्रकार केले असतील किंवा काड्या केल्या असतील तर त्या ब्राह्मणांच्या भूमिकेवर आसूड ओढताना पुरंदरे यांनी हात जरा आकडता घेतलेला आहे. पण इतर मराठा किंवा ब्राह्मणेतर महापुरुष असतील तर त्यांची बदनामी करण्यासाठी babasaheb purandare यांनी अगदी ठेवणीतले शब्द काढलेले आहेत. हे करताना बाबासाहेब पुरंदरेंनी शहाजी महाराज, शरफोजी महाराज, मालोजी राजे, लखुजी जाधव, मा जिजाऊ या शिवरायांच्या घरातील लोकांची सुद्धा बदनामी केली. बाल शिवाजी यांच्यावर गुरु म्हणून शहाजी महाराज व जिजामाता यांचे फार मोठे संस्कार आहेत. किंबहुना हे दोघेच खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचे गुरु होते.
म्हणजे वयाच्या सात म्हणजे शिवाजी महाराजांचं वय जे सात वर्ष होतं ते सात ते बारा वर्ष वयापर्यंत शिवाजी महाराजांना थेट शहाजी महाराजांच्या देखरेखीखाली शिक्षण देण्यात आलं होतं. बाराव्या वर्षी शिवाजी महाराजांना कर्नाटकातून पुण्यात पाठवताना शहाजी महाराजांनी त्यांच्यासोबत अनेक तंद त्यांच्यासोबत अनेक तज्ज्ञ मंडळींना धाडलं होतं. त्यात स्वतंत्र शिक्षक वृंद सुद्धा पाठवला होता, म्हणजे शिक्षकांची फळी स्वतंत्र पाठवली होती. शहाजी राजांनी पुण्याच्या जहागीरदारीसाठी दादोजी कोंडदेव यांची नियुक्ती केली होती, म्हणजे तो कारभार पाहण्यासाठी. शहाजी महाराजांचा कारभारी एवढीच दादोजी कोंडदेव यांची भूमिका होती. मात्र पुरंदरे यांनी शिवाजी महाराजांचं चरित्र लिहिताना दादोजी कोंडदेव यांना इतिहासात न घडलेले श्रेय सुद्धा देऊन टाकलेलं आहे. म्हणजे केवळ आपले ज्ञाती बांधव आहेत, आपले पूर्वज हे ज्ञाती आपल्या समाजाचे आहेत म्हणून दादोजी कोंडदेव यांना अनेक प्रकारचे श्रेय दिलेले आहेत. आणि हे कुणी म्हटले तर हे डॉक्टर a.h..salunkhe यांनी त्यांच्या पुस्तकात हे सगळं म्हटलेलं आहे. आता दादोजी कोंडदेव यांच्याबाबतचा हाच डोळे उघडवणारा इतिहास डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी सुद्धा लिहिलेला आहे. जयसिंगराव पवार यांनी कुठलं पुस्तक लिहिलंय तर त्या पुस्तकाचं नाव आहे की दादाजी कोंडदेव कोण होते. किंबहुना दादाजी कोंडदेव हे शहाजी महाराजांचे कारभारी होते, परंतु ते त्यांचे कधीच गुरु नव्हते याचा सर्वप्रथम पुरावा शोधून काढण्याचे फार मोठे काम हे डॉक्टर जयसिंगराव पवार यांनीच केलंय बरं का. लक्षात घ्या की आपण जे आता म्हणतो की दादोजी कोंडदेव हे शिवाजी महाराजांचे गुरु नव्हते, तर हे पुराव्यासह शोधून काढण्याचं काम डॉक्टर जयसिंगराव पवार ह्या इतिहास तज्ज्ञांनी, इतिहास संशोधकांनी केलेलं आहे. शिवाजी महाराज हयातीतच असताना स्वतः महाराजांनी त्यांच्या दरबारी असलेले इतिहासकार परमानंद यांच्याकडून शिवभारत नावाचा ग्रंथ लिहून घेतला होता. महाराजांच्या काळातीलच हा ग्रंथ असल्याने त्याच्या एवढा दुसरा मोठा पुरावा काय असणार आहे. या शिवभारत चरित्रामध्ये शिवाजी महाराजांच्या शिक्षणासाठी शहाजी राजांनी स्वतंत्र अशा शिक्षकांची तजवीज केल्याचं नमूद केलंय. डॉक्टर a.h..salunkhe व डॉक्टर जयसिंगराव पवार यांच्या या दोन पुस्तकातील हा तपशील मी तुम्हाला सांगितला. पण साधारण वीस वर्षांपूर्वी सुद्धा शिवरायांची फार मोठी बदनामी झाली होती.
महाराष्ट्राच्या इतिहासातील अतिशय दुःखद अशी ही जखम आहे. james len नावाच्या या प्रकरणाची आठवण सुद्धा काढावीशी वाटत नाही. james len नावाच्या एका परदेशी लेखकाने शिवाजी महाराजांवर पुस्तक लिहिलं होतं. हे पुस्तक मराठीतही अनुवादित झालं होतं. या पुस्तकात त्यांनी असं काही लिहिलं होतं की त्यामुळे महाराष्ट्रात आगडोंब उसळला. त्यावेळी एके दिवशी वार्तांकनाच्या निमित्ताने आम्ही मंत्रालय परिसरात फिरत होतो. james len विरोधात पेटून उठलेल्या काही पुरोगामी विचाराच्या लोकांनी आम्हा काही पत्रकारांना पुस्तकातील तो वादग्रस्त भाग त्यावेळी आम्हाला गुपचूप वाचायला दिला होता. त्यावेळी मी पोरसावदा वयातील नौका पत्रकार होतो, म्हणजे दोन तीन चार वर्ष मला जेमतेम झाली होती पत्रकारितेत. पण त्या वादग्रस्त ओळी वाचल्यानंतर माझ्या तळपायाची आग मस्तकातच गेली, कारण तो मजकूरच भयानक असा वादग्रस्त होता. या पुस्तकावर सरकारने तातडीने बंदी घातली. james len यानं पुण्याच्या भांडारकर प्राच्यविद्या संस्थेत जाऊन संशोधन केलं होतं. तेथील काही उच्चवर्णीय संशोधकांनी जेम्स लेनच्या डोक्यात ही गलिच्छ व खोटारडी माहिती घातली होती. जेम्स लेनने ती पुस्तकात उतरवली असा त्यावेळचा कयास होता. james len याच्या या उपद्व्यापामुळे दादोजी कोंडदेव हे शिवाजी महाराज यांचे खरेच गुरु होते का या चर्चेला मात्र त्यावेळी तोंड फुटलं. त्यावर मग संशोधन सुरू झालं आणि त्यावेळी महाराष्ट्र सरकारने एक समिती नेमली. त्यावेळचे जे शिक्षण मंत्री होते वसंत पुरके यांच्या अध्यक्षतेखाली ती समिती नेमली होती. आणि मग जयसिंगराव पवार यांच्या संशोधनामुळं महाराष्ट्राला आणि देशाला पहिल्यांदा कळलं की दादोजी कोंडदेव हे शिवरायांचे कधीच गुरु नव्हते. एवढेच नव्हे तर शिवाजी महाराजांचं वय बारा वर्ष होतं तेव्हा दादोजी कोंडदेव यांचा शहाजी महाराजांच्या कुटुंबाशी पहिल्यांदा संबंध आला. लक्षात घ्या, म्हणजे शिवाजी महाराजांचं लहानपणापासून ते बाराव्या वर्षापर्यंत दादोजी कोंडदेव शिवाजी महाराजांच्या सान्निध्यात तर आले नव्हतेच, परंतु शहाजी महाराजांच्या कुटुंबाशी त्यांचा कुठलाही दुरान्वये सुद्धा कधीच संबंध आलेला नव्हता. अशा पद्धतीचं संशोधन किंवा अशा पद्धतीचे पुरावे मिळत नाहीत. म्हणजे बारा शिवाजी महाराजांचं बारावे वय बारा वर्ष झालं तेव्हाच दादोजी कोंडदेव शहाजी महाराजांच्या शहाजी महाराजांशी संबंधित सेवेत आल्याचा पुरावा मिळतोय किंवा त्याच्यानंतरचे पुरावे आहेत, पण त्याच्या अगोदरचे पुरावे नाहीत. तेव्हा दादोजी कोंडदेव यांचा शहाजी महाराजांच्या कुटुंबाशी पहिल्यांदा संबंध आला याची मी तुम्हाला माहिती दिली. दादोजी कोंडदेव यांचा त्यापूर्वी शहाजी महाराजांच्या कुटुंबासोबत कधीच संबंध आलेला नव्हता. शिवाजी महाराज हे थोर महापुरुष होते. मराठी व देशभरातील जनतेच्या हृदयात शिवाजी महाराजांना मोठं स्थान आहे. shivaji maharaj, डॉक्टर babasaheb ambedkar, Mahatma Gandhi, shahu Maharaj अशी देशभरातील रत्न ब्राह्मणेतर समाजात जन्माला आली.
कुठल्याही ब्राह्मणाने केलं नाही तेवढं मोठं कर्तृत्व अशा महापुरुषांनी केलंय. परंतु ब्राह्मणांपेक्षा दुसरा कुणी श्रेष्ठ होऊच शकत नाही असा अहंकारी मेंदू असलेली जमात अजूनही हयातीत आहे. शिवाजी महाराज असोत किंवा डॉक्टर babasaheb ambedkar असोत, अशा महापुरुषांचे गुरु ब्राह्मणच होते किंवा मार्गदर्शक ब्राह्मणच होते किंवा ब्राह्मणांनी यांना मोठं केलं असे लोकांच्या मनावर बिंबवण्याचं काम ही जमात करीत असते. अगदी गौतम बुद्ध हे विष्णूचा अवतार आहेत अशीही दंतकथा पसरवली जाते. त्यासाठी हजारो वर्षांच्या इतिहासाचे दाखले दिले जातात. खऱ्या इतिहासात स्वतःच्या डोक्यातील ब्राह्मणी वर्चस्वाच्या कल्पना घुसडवायच्या. पुराण, वेद यांचा संदर्भ देऊन भाकडकथा आणि दंतकथा पसरवायच्या. हे ब्राह्मणवादी आर एस एसचे छुपं धोरण आहे, किंबहुना षडयंत्र आहे असे आपण म्हणू शकता. बळवंत मोरेश्वर पुरंदरे उर्फ babasaheb purandare उर्फ बमो पुरंदरे यांच्यापासून ते rahul solapurkar यांच्यापर्यंत अशी अनेक उच्चवर्णीय प्यादी महापुरुषांच्या कर्तृत्वाचे श्रेय ब्राह्मणांकडे देण्यासाठी सतत खटाटोप करीत असतात. ते करण्यासाठी या महापुरुषांची बेमालूमपणे बदनामी करण्यासही ते मागं पुढं पाहत नाहीत. संभाजी महाराजांचंही एक असंच उदाहरण आहे. संभाजी महाराजांची जी पुस्तकं आहेत, खरा इतिहास आहे, तोही जयसिंगराव पवार यांनी लिहिलेला आहे, तोही तुम्ही सगळ्यांनी वाचावा. त्याच्यावर मी वेगळाच व्हिडिओ करेन, तो काय मी आता याच्यात सांगत नाही. परंतु rahul solapurkar असो अथवा बमो पुरंदरे असो, या मंडळींनी पेरलेले विखारी विचार दुर्दैवाने बहुजन व ओबीसी वर्ग मोठ्या चवीने आत्मसात करत असतो. आत्मसात करत असतो असं मी म्हणतोय, याचं कारण असं की हे बहुजन आणि ओबीसी आहेत, म्हणजे अठरा पगड जातीतील लोक किंवा ज्याला बारा बलुतेदार असं आपण जे म्हणतो, हे लोक हे पुरंदरे पुरंदरे सारख्याच इतिहास वाचतात. आणि खरंच ह्या ओबीसी वर्गाने किंवा बहुजनांनी कुठला इतिहास वाचला पाहिजे, इव्हन सगळ्याच लोकांनी कुणाचा इतिहास, खरा इतिहास कुणाचा वाचला पाहिजे, तर मग जयसिंगराव पवार असतील, a.h..salunkhe असतील, यांच्यासारखे जे खरे इतिहास तज्ज्ञ आहेत की ज्यांनी पुराव्यानिशी आणि डोक्यात कुठल्याही ज्या जातीचं विष न ठेवता जे लोक इतिहास लिहितात अशा लोकांचाच इतिहास वाचला पाहिजे, कारण हे पुराव्यानिशी इतिहास शोधून काढत असतात. परंतु बहुजन मंडळी ह्या विद्वान लोकांची पुस्तकं वाचत नाहीत आणि पुरंदरेंसारख्यांचा विखारी इतिहास मात्र वाचला जातो. त्यामुळं मेंदू घाण टाकलेला बहुजन ओबीसी समाज हेच खऱ्या इतिहासासमोरील डोकेदुखी असल्याचे सध्याचे चित्र आहे. धन्यवाद.
आमचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट्समध्ये जरूर सांगा. हा व्हिडिओ इतरांकडेही शेअर करा. महत्त्वाचे म्हणजे आमचा लय भारी न्यूज हा चॅनल यूट्यूब व फेसबुक पेजवर सबस्क्राईब व फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.